नुकताच युपीएससीचा निकाल लागला आणि त्यामध्ये घवघवीत यश मिळवलेला आहे अक्षय संभाजी मुंडे. बीड जिल्ह्यातील परळी वैजनाथ तालुक्यातील पांगरी गोपीनाथगड येथील रहिवासी आहे. यांनी दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या संघ लोकसेवा आयोग अर्थातच युपीएससी परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवलेलं आहे. त्यांनी अखिल भारतीय स्तरावर सहाशे नव्याण्णव रँक प्राप्त केली. कठोर परिश्रम आणि दृढ निश्चयाने सर्वांना प्रभावित केलं आहे. अक्षय यांच्या या यशाने बीड जिल्ह्यासह संपूर्ण परळी मतदारसंघाचा गौरव वाढवलेला आहे. मोलमजुरीची झाकलेली सावली जेव्हा यशाच्या तेजात झळकते तेव्हा मुलगा इतिहास घडवतो. परळीमध्ये देखील हिरे आहेतच हे विधान पाळीत अक्षय यांनी पुन्हा एकदा चीज केलं. तसं बघायला गेलं तर परळी हिऱ्याची खाणच आहे हे शब्द फक्त घोषवाक्य नसून परळीच्या मातीतून उगम पावलेल्या डॉक्टर akshay munde याच्या यशामुळे आज पुन्हा एकदा सत्य ठरत आहे. अत्यंत हालाकीच्या परिस्थितीवर मात करत आणि आईच्या मोलमजुरीच्या बळावर अक्षयनं थेट युपीएससी परीक्षेत घवघवीत यश मिळवलेले असून त्याला भारतात सहाशे नव्यावी रँक प्राप्त झालेली आहे. पांगरी गावातील डॉक्टर अक्षय संभाजी मुंडे याने मोलमजुरी करणाऱ्या आईच्या कष्टातून शिक्षण घेत केंद्रीय लोकसेवा आयोग अर्थात युपीएससी परीक्षेत घवघवीत यश मिळवले आहे. डॉक्टर अक्षय यांचा जन्म परळी तालुक्यात पांगरी गावात एका सर्वसामान्य कुटुंबात झाला. लहानपणीच वडिलांचे छत्र हरवलेल्या परिस्थितीत हालाकीचे असतानाही त्याच्या आई श्रीमती इंदुबाई मुंडे यांनी शेतात मोलमजुरी करत अक्षय याचं शिक्षण पूर्ण केलं. आई इंदुबाई मुंडे यांनी शेतात राबत कष्ट करत माझ्या शिक्षणाकडे लक्ष दिलं. आई आजही शेतात काम करते. स्वतः निरक्षर असली तरी तिने मला घडवलं आहे. माझ्या यशामागे तिचा मोलाचा वाटा आहे. मी परीक्षेत यशस्वी झालो आणि आईचा चेहरा आनंदाने फुलला. हेच माझं खरं यश आहे, अशी प्रतिक्रिया युपीएससी परीक्षेत यश मिळवलेल्या पांगरी अर्थात गोपीनाथगड येथील डॉक्टर अक्षय संभाजीराव मुंडे यांनी दिलेली आहे. अक्षय यांच्या यशात त्याच्या आईसोबतच बहिणीचा अक्षदा हिचाही मोठा वाटा आहे, असे ते अभिमानाने सांगतात. बीड येथील पांगरी गोपीनाथगड परिसरामध्ये रहिवासी असलेल्या अक्षयचे शिक्षण स्थानिक श्री संत भगवान बाबा विद्यालय येत्या पहिली ते दहावी येथे पूर्ण झाले. पुढे अकरावी आणि बारावी परळी येथील न्यू हायस्कूल ज्युनियर कॉलेजमध्ये, तर बीएससीचे शिक्षण लातूरमधील एम आय टी कॉलेजमधून घेतले. स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी त्याने पुण्यात काही काळ क्लास लावले आणि नंतर त्याने थेट नवी दिल्ली गाठून तयारी सुरू ठेवली. अखेर अथक परिश्रमाच्या जोरावर त्यांनी युपीएससी परीक्षेत देशभरातून सहाशे नव्याण्णव क्रमांक मिळवला, यश संपादन केलेलं आहे. akshay munde यांनी सहाव्या प्रयत्नात हे यश मिळवले आहे. अक्षय यांच्या यशात त्यांच्या आईसोबतच बहिणीचा देखील मोठा वाटा आहे, असे ते अभिमानानं सांगतात. त्यांच्या यशामुळे पांगरी गावासह परळी तालुक्यात अनेक ठिकाणी उत्साहाचे वातावरण असून मित्रपरिवार आणि गावकऱ्यांनी आनंद व्यक्त केलेला आहे. नुकताच केंद्रीय लोकसेवा आयोगाचा परीक्षेचा निकाल जाहीर झाला. यामध्ये परळी तालुक्यातील पांगरीचा akshay munde यांनी सहाशे नव्याण्णव रँक मिळवली. त्यांचं मूळगाव असलेल्या पांगरीमध्ये भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांच्यावर जेसीबीतून फुलांची उधळण देखील करण्यात आली. आधी अक्षयच्या आईने औक्षण केले, नंतर अक्षय मुंडे आणि लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या समाधीचे दर्शन घेतले. घरात हालिकीची परिस्थिती असताना कोचिंगसाठी पैसे नव्हते म्हणून स्वतःच अभ्यास करावा लागला. त्यामुळे यासाठी सहा वर्ष लागले. आईची मेहनत होती आणि बहिणीचा आशीर्वाद होता. कोणीही सोबत नसलं तरी शेवटी देव आहे असं स्वतःला सांगत होतो. प्रयत्न करत राहा, यश मिळेल. बारावीपर्यंत शिक्षण परळी तालुक्यात झालं. त्यानंतर बी डी एस केलं. आईने व्याजाने पैसे घेऊन मला शिकवलं. माझ्या नावावर कर्ज देखील आहे. पुण्यामध्ये कोचिंगसाठी ऍडमिशन घेतलं होतं, मात्र पैसे नसल्यामुळे त्यांनी मला तिथं येऊ दिलं नाही. कुणालाही बघून युपीएससी करू नका. जोपर्यंत मनापासून येत नाही प्रोसेस समजून घ्या. हे समजून घेतल्यास तुम्हाला कोचिंगची देखील गरज नाही. खचून जाऊ नका, नेहमी पॉझिटिव्ह राहा. तुकाराम मुंडे, किरण कुमार गित्ते माझ्यासाठी इन्स्पिरेशन होते. माझ्या यशाचे श्रेय मी आई, बहीण आणि स्वामी समर्थांना देतो असं अक्षय मुंडे यांनी म्हटलेलं आहे. बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील पांगरी या छोट्याशा गावातील सामान्य शेतकरी कुटुंबातील सुपुत्र डॉक्टर अक्षय संभाजी मुंडे यांनी युपीएससी परीक्षेत यश मिळवून गावाचे नाव उज्ज्वल केलेलं आहे. चोवीस एप्रिल गुरुवारी रात्री त्यांचे पांगरी येथे आगमन झाल्यानंतर गावामधील लोकांनी भव्य मिरवणुकीद्वारे त्याचे उत्साहात स्वागत केले. डॉक्टर मुंडे दिल्लीहून रात्री आठ वाजता पांगरीत पोहोचले. गावात आल्यावर त्यांनी सर्वप्रथम आपल्या आई इंदुबाई मुंडे, वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेतले. त्यानंतर गोपीनाथ गडावर जाऊन लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या समाधी स्थळाला अभिवादन केले. गावकऱ्यांनी आपापसात वर्गणी गोळा करून त्यांच्या स्वागतासाठी मिरवणुकीचे आयोजन केले. गोपीनाथगड ते पांगरी कॅम्पपर्यंत उघड्या जीपमधून ढोल ताशांच्या गजरात आणि पुष्पवृष्टी मिरवणूक काढण्यात आली आहे. श्री हनुमान मंदिरात झालेल्या कार्यक्रमात त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर त्यांच्या आई इंदुबाई मुंडे उपस्थित होत्या. ॲडव्होकेट श्रीनिवास मुंडे, ज्ञानोबा मुंडे पाटील, विनायक मुंडे, श्रीकांत तिडके, दत्तात्रय तिडके, महादेव मुंडे, सुमंत पाचांगे, माणिक मुंडे, किसन मुंडे, वसंतराव तिडके आदींची उपस्थिती होती. गावकऱ्यांनी माझे जसे स्वागत केले तसंच त्यांना गरज भासेल तेव्हा मीही त्यांच्या मदतीला तत्पर असेल असे भावनिक उद्गार डॉक्टर अक्षय मुंडे यांनी काढले आहे. त्यांनी सांगितले की सहा प्रयत्नानंतर स्वतःच्या मेहनतीवर हे यश संपादन केले. कोणताही कोचिंग क्लासेस शिवाय अभ्यास केला आहे. आर्थिक अडचणीमुळे काही क्लासेसमध्ये बसता आलं नाही तरी सुद्धा प्रयत्न सुरू ठेवले. या यशानंतर एका कोचिंग क्लासने देखील माझा फोटो लावला, पण मी त्यांना विनंती केली की तो फोटो काढा, कारण चुकीचा संदेश जाऊ नये आणि स्वतःच्या अभ्यासावर विश्वास ठेवून यश मिळवता येते असे त्यांनी यावेळी नमूद केले. डॉक्टर अक्षय यांनी डेंटिस्ट म्हणून काही काळ सेवा केली आणि शिष्यवृत्ती मिळवून देखील पुढील शिक्षण पूर्ण ठेवले. आईने शेतीत कष्ट करून त्यांना शिकवले. त्यांच्या या यशात बहीण अक्षता हिचेही मोठे योगदान आहे. अक्षयने फोन करून आई मी युपीएससीत पास झालो असे सांगितले तेव्हा माझ्या डोळ्यातून आनंद अश्रू आले असे इंदुबाई मुंडे भावनिकपणे म्हणाल्या. पांगरी गावचे डॉक्टर अक्षयमुळे अभिमान वाढला आहे असे मत श्रीनिवास मुंडे यांनी देखील व्यक्त केलेले आहे.